नमस्कार मंडळी, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. जत्रेमध्ये एक दुकानदार टॅक्स देत नसतो, त्यामुळे आता त्याचे मित्र म्हणत असतात की तू टॅक्स दे, नाहीतर आमचा राया दादा आल्यावर तुला काही सोडणार नाही. परंतु तो माणूस ऐकायलाच तयार नसतो, त्यामुळे रायाचे मित्र आता रायाला आवाज देतात. राया मित्रांच्या हाकेला लगेचच धावून जातो आणि राया आता त्या माणसांसमोर येतो. तेव्हा रायाचे मित्र म्हणतात की बघ, आता तुझी सुट्टी नाही होणार तर तुझी कायमची सुट्टी, असं म्हटल्यानंतर तर मित्रांनो आता रायाचा इथे चेहरा दाखवण्यात आलाय. आणि मग त्यानंतर आता राया त्या माणसाकडे जातो आणि म्हणत असतो की काय झालं, तू टॅक्स का देत नाहीये? तर तो माणूस म्हणत असतो हा कसला टॅक्स आणि ही कसली जबरदस्ती आहे. मंजिरीसुद्धा ती गर्दी बघून तिथे आलेली असते तिच्या भावासोबत आणि राया त्या माणसाला तिथे मारत असतो. तर मंजिरी म्हणत असते की हा कोण मुलगा आहे आणि कसे कपडे घातले त्याने, जत्रेत कोणी असं कपडे घालून येतं का आणि मारामारी काय करतोय? तर मंजिरीचा भाऊ म्हणत असतो की ताई तू गप्प बस, हा राया दादा आहे, तुला माहीत नाही त्याने ऐकल्यावर किती मोठा प्रॉब्लेम होईल. मंजिरी म्हणते की कुठला राया दादा, मी नाही घाबरत कुठल्या राया दादाला, माझा दादा फक्त एकच आहे, विठू राया. तो माणूस रायाला टॅक्स द्यायला नकार देत असतो आणि म्हणत असतो की मी टॅक्स देणार नाहीये, मी का हा टॅक्स पे करू? राया आता चिडतो आणि त्याला म्हणत असतो की ही 100 रुपयाची बाहुली तू विकतो कितीला? 250 रुपयाला. इथली प्रत्येक गोष्ट तू दुपटीने तिपटीने त्याचे पैसे कमवतो आणि मग आम्ही का नाही पैसे कमवायचे? दे चल लगेच टॅक्स दे. राया आता त्या माणसाला मारायला सुरुवात करतो, त्यामुळे तो माणूस आता गपगुमान तो टॅक्स काढून देतो. तर मंजिरीला खूप राग आलेला. मंजिरी आता रायाला बोलायला जाणार तेवढ्यातच मंजिरीचा भाऊ म्हणतो की ताई प्लीज तू ह्या सगळ्यामध्ये पडू नकोस, तू चल बरं आता माझ्यासोबत, आपल्याला दुकान सांभाळायचं आहे की नाही. आणि मग असं म्हणून आता मंजिरीचा भाऊ मंजिरीला घेऊन तिथून निघून जातो. तर मंजिरीची चुलत बहीण म्हणजेच ईशासुद्धा तिथं असते आणि ईशाला मात्र रायाचा तो अवतार खूप आवडलेला असतो. रायाची डॅशिंग, रायाने त्या माणसांना कशा प्रकारे मारलं, ह्या सगळ्या गोष्टी आता ईशाला खूप आवडलेल्या असतात, त्यामुळे ईशा रायावर फुल इम्प्रेस असते. त्यानंतर इकडे राया जेव्हा त्याच्या मित्रांसोबत बोलत असतो त्याचवेळी तिथे मंजिरी येते. आता मंजिरीची जी ओढणी असते ती रायाच्या तोंडावर येते, त्यामुळे रायाला पुढे दिसत नाही आणि मग रायाच्या अंगावर आता मंजिरी तशीच पडते. तर मंजिरी उठते आणि म्हणते की काय रे, तुला दिसत नाही का? तेव्हा राया म्हणतो की एक मिनिट, पहिली गोष्ट म्हणजे की तुझी ओढणी माझ्या तोंडावर आली आणि त्यानंतर तू माझ्या अंगावर आली आणि म्हणून मी पडलोय, मी काही केलेलं नाही आहे. तर आता मंजिरी म्हणते की तुला अक्कल आहे का, मला काही हौस नव्हती आली तुझ्यावर पडण्याची, तुझ्यापेक्षा पडण्याच्या ऐवजी मी एखाद्या खड्ड्यात पडले असते. आता रायाच्या मित्रांना खूप राग येतो की मंजिरी त्याच्यासोबत असं बोलत असते, त्यामुळे आता ते मंजिरीवर धावून जायला लागतात. तेव्हा राया म्हणतो की नाही, आई, बाई आणि गाई आपण तिघींनाही काहीही म्हणत नाही, आपण नेहमी त्यांचा आदरच करतो. असं म्हटल्यावर रायाचे मित्रसुद्धा आता मागे सरकतात. तर मंजिरी रायाला बोलू लागते की तुझ्यामुळेच मी पडले.
तर राया म्हणत असतो, मला काय हौस नव्हती आली तुला घेऊन पडायची. आता त्या दोघांचे जेव्हा भांडणं होत असतात तेव्हाही ईशा तिथेच असते. ईशा म्हणते की अरे वा, छान मसाला आहे, आईला जाऊन तर सांगायलाच पाहिजे. मंजिरी रायासोबत वाद घालत असते आणि जेव्हा ही गोष्ट मंजिरीच्या भावाला कळते तेव्हा मंजिरीचा भाऊ आता मंजिरीकडे येतो आणि पुन्हा ताईला म्हणतो की ताई तू प्लीज ह्या माणसाशी वाद नको घालू. आणि रायाला म्हणत असतो की दादा सॉरी, माझ्याकडनं काही चुकलं असेल तर माझ्या बहिणीला माफ करून टाका. तर मंजिरीचा भाऊ मंजिरीला सॉरी म्हणायला लावत असतो. तर मंजिरी म्हणते की मी का सॉरी म्हणायचं, मी काही चुकीच केली नाही आहे, तर सॉरी कशासाठी म्हणायचं. तर मंजिरीचा भाऊ आता मंजिरीला तिथून घेऊन जातो. तर इकडे शशिकला काकू आता जत्रेत आलेली असते आणि त्याचवेळी ईशा तिथे येते आणि घडलेला सगळा प्रकार आता शशिकलाला सांगू लागते. शशिकला म्हणते की अरे वा, मी तर खूप मोठी गोष्ट मिस केली मग. तर ईशा म्हणते की काही नाही आई, मी तुला सांगितलं ना, असा असा तमाशा झालाय सगळा आणि तुझी ती मंजिरी एका मुलाच्या अंगावर पडली होती. शशिकला म्हणते की अरे वा, हे तर चांगलं होतं जे काही होतं ते. तसंच ईशाचं लक्ष जातं मंजिरीच्या दुकानावर. मंजिरीच्या दुकानावर खूप लोकांची गर्दी झालेली असते. खूप लोक चादरी खरेदी करण्यासाठी तिथे आलेले असतात आणि हे बघून शशिकलाच्या आणि ईशाच्या पोटात मात्र दुखायला लागतं. तर शशिकला म्हणत असते की एवढी गर्दी जर यांच्या दुकानात झाली तर हे लगेचच माझं कर्ज फेडून टाकतील आणि मला यांना एवढ्या लवकर कर्ज फेडून द्यायचं नाही आहे, मला अजून यांच्यावर कर्ज करायचं आहे, काय करू मी की यांच्या दुकानातली गर्दी कमी होईल. आणि मग आता शशिकलाला एक आयडिया सुचते. ईशाने तिला सांगितलेलं असतं की रायासोबत मंजिरीने भांडणं केलेत, त्याच्यामुळे रायाचे मित्रसुद्धा डिस्टर्ब झालेले आहेत. आणि ही गोष्ट जेव्हा शशिकलाला समजते तेव्हा शशिकला आता रायाच्या मित्रांकडे येते. रायाचे मित्र तेव्हा तिथेच उभे असतात. तर शशिकला म्हणत असते की काय रे, तुम्हाला वसुली नाही करायची का? त्या चादरीच्या दुकानात तुम्ही वसुली नाही केली का? तेव्हा रायाचे मित्र म्हणत असतात की अहो काकू, तुम्हाला काय करायचं आहे, आम्ही काही पण करू. तर शशिकला म्हणत असते की चादरीचं दुकान कोणाचं आहे माहिती आहे का तुम्हाला? त्या मुलीने तुमच्या रायादादाचा अपमान केला ना त्या मुलीचं आहे. ज्या ज्या मुलीने तुमच्या रायादादाचं सगळ्या गावासमोर हसू केलं ना त्या मुलीचं ते दुकान आहे. काहीतरी करा आणि त्या मुलीच्या दुकानावरची गर्दी हटवा. तुम्हाला काही अपमानाचा बदला वगैरे घ्यायचा का नाही? तिथे तुमच्या रायादादाला एवढं बेइज्जत केलं गेलं आणि तुम्ही मात्र इथं असेच बसले, असं म्हणून आता शशिकलाने रायाच्या मित्रांना भडकावून दिलेलं असतं. तर रायाचे मित्र म्हणतात की हो हो, खरं आहे तुमचं, आम्ही त्या मुलीचा बदला तर घेणारच. आता त्या मुलीच्या दुकानावरची गर्दी कशी कमी होणार नाही ना तेच बघतो आम्ही. तर इकडे मंजिरीच्या दुकानावर तर खूप गर्दी असते. मंजिरी सगळ्यांना एक एक चादरी देत असते. थोड्याच वेळात खूप पैसेही जमलेले असतात. परंतु त्याच वेळी आता रायाचे मित्र तिथे येतात. रायाला मात्र या गोष्टीची भनकही नसते. रायाचे मित्र तिथे येतात आणि दोन चादरी घेऊन जातात आणि मंजिरीला म्हणत असतात की हे काय, तुमच्या इथून आम्ही चादरी नेल्या, एक तर फाटकी आहे आणि दुसऱ्याला तर एवढा रंग लागलाय. मंजिरी म्हणते की नाही हो, आमच्याकडनं असं कधीच होणार नाही. परंतु ते माणसं आता मंजिरीच्या दुकानाचं बिलसुद्धा दाखवतात. त्यामुळे आता मंजिरीला फार टेन्शन आलेलं असतं. त्या दोन माणसामुळे आजूबाजूची माणसंसुद्धा मंजिरीकडे पैसे मागायला सुरुवात करतात. त्यांनी ज्या काही चादरी खरेदी केलेल्या होत्या त्या सगळ्या चादरीचे पैसे आता मंजिरीकडनं ते पुन्हा मागायला सुरुवात करतात.
नाईलाजाने मंजिरीला गल्ल्यात साठलेले सगळे पैसे परत करावे लागतात. मंजिरीला फार वाईट वाटत असतं. शशिकला मात्र हे सगळं लांबून मज्जा बघत असते. शशिकलाला खूप आनंद झालेला असतो आणि ती म्हणत असते की आता कशी काय तुझं कर्ज फेडशील. मंजिरीला फार टेन्शन आलेलं असतं. बाबांकडे ती बघत असते आणि म्हणत असते की जर मी आता सावकाराचं कर्ज नाही दिलं, सावकाराला पैसे नाही दिले तर माझ्या बाबांची काय हालत होईल आणि माझ्या बाबांना पुन्हा ते मारायला सुरुवात करतील. तसाही आता तर पूर्णपणे गल्लाही खाली झालाय, मी काय करू आता. मंजिरीला काहीही सुचत नसतं. तर त्यावेळी उमा म्हणजेच मंजिरीची आई मात्र दुकानावर नसते. मंजिरीची आई जरा बाजूला गेलेली असते, कारण मंजिरीच्या आईची मैत्रीण तिथे आलेली असते आणि उमा तिच्या मैत्रिणीला विचारत असते की काय गं, माझ्या मुलीसाठी तू एखादं चांगलं स्थळ बघितलं की नाही. तेव्हा उमाची मैत्रीण तिला म्हणत असते की अगं काय करणार, तुझ्या मुलीला लग्नच करायचं नाहीये तर काय करायचं आणि तुला कसा जावई म्हणून हवाय. जवळच राया बसलेला असतो. रायाने एका छोट्या मुलाला घेतलेलं असतं आणि त्याच्याशी फार प्रेमाने बोलत असतो. तेव्हा उमा म्हणत असते की बघ, तो मुलगा तिथे बसलाय ना, तसाच मुलगा मला हवाय, अगदी रुबाबदार आणि माझ्या मंजिरीची काळजी घेणारा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा आदर करणारा असा मुलगाच मला जावई म्हणून हवाय. तर मग उमाची मैत्रीण म्हणते की अगं तो जीव लावणारा नाही आहे, तो जीव घेणारा आहे, तुला माहीत, आणि एक नंबरचा गावगुंडा आहे, लोकांचे कितीतरी जीव घेतलेत त्याने. असं म्हटल्यावर आता उमा घाबरते आणि म्हणते की देवा, माझ्या मनात ह्या मुलाचा विचार कसं काय आला असेल, देव करो आणि असं काहीच नाही हो. तर त्याचवेळी इकडे रायाला फोन आलेला असतो. रायाला फोन आलेला असतो तो अण्णांचा. आता अण्णा नक्की कोण आहे हे मालिकेत अजून दाखवलेलं नाही आहे. तर अण्णांच्या इथे आणि अण्णांच्या एका शब्दासाठी राया सगळं काही करायला तयार असतो. अण्णा रायाला सांगतात की यंदाच्या बैलगाडीच्या शर्यतीत तर तू जिंकला पाहिजे आणि मानाचा फेटासुद्धा आपल्याकडे झाला पाहिजे. तेव्हा राया म्हणत असतो की तुम्ही काहीच काळजी करू नका, मानाचा फेटा म्हणजे पुरुषाची मर्दानगी आहे आणि ती मी आपल्या हातातून कधीही जाऊ देणार नाही. मानाचा फेटा तर आपल्यालाच भेटणार. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे बैलगाडीच्या शर्यतीमध्ये आता मंजिरी उतरलेली असते आणि बैलगाडी ती हाकत असते. सोबतच तिचा कॉम्पिटेटर म्हणून रायासुद्धा असतो. आता एक वेळ अशी येते, मंजिरीच्या बैलगाडीचं चाक हे फसलेलं असतं आणि चाक काही निघत नसतं. त्यामुळे राया आता स्वतःहून खाली उतरतो, मंजिरीची मदत करतो आणि तिला जो कासरा आहे तो ढिल्ला करायला सांगतो. त्यामुळे मंजिरीची गाडी आता पटकन पुढे गेलेली असते. मंजिरी ही रायाच्या विरोधात असताना सुद्धा रायाने मंजिरीची मदत केलेली असते. त्यामुळे मंजिरीला रायाबद्दल थोडासा आदर वाटू लागतो. तर मित्रांनो, असेच येड लागलं प्रेमाचं या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.